मुखेड तालुक्यातील जांबू इथं कार मोटारसायकलचा भीषण अपघात होऊन दोन जण जागीच ठार झाले असून कारमधील चालकासह तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. सविस्तर माहिती अशी की एम एच झिरो चार एल एम पंचेचाळीस शून्य चार मारुती सुझुकी या कंपनीची एर्टिगा गाडी उदगीरहून नांदेडकडे जात असताना जांबू इथं गाडवेवाडीजवळ हा अपघात झाला. सदरील घटना जांब ते कंधार राज्य महामार्गावर घडली. भरधाव कारचे समोरच्या बाजूचं टायर फुटल्यानं चालकाचा ताबा सुटल्यानं सदरची गाडी समोरून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक एम एच चोवीस बी टी एकतीस पंचेचाळीस या मोटरसायकलला धडक दिली. कडा महदाव येथे देवदर्शन करून परत येत असताना जळकोट तालुक्यातील तिरुका येथील योगेश यशवंत जाधव वय वर्ष वीस, प्रेम दत्तात्रय मसुरे वय वर्ष बावीस हे दोघे जण मोटरसायकलवरनं येत असताना मोटरसायकलला जोराची धडक लागल्यानं दोघे जण जागीच ठार झाले आहेत. सदरील घटना दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली. मैताचे शवविच्छेदन करण्यासाठी जांबू येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर, जांबू पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पंडित राठोड, गणेश वनामे, सिद्धार्थ वाघमारे हे काम पाहत आहेत. प्रतिनिधी Mujib Sayyad, Mukhed, Nanded, N T V news Marathi.